एका बाजूला डोंगर दरी, दुसऱ्या बाजूला घारापुरी. एका बाजूला डोंगर दरी, दुसऱ्या बाजूला घारापुरी. कशी चार गावांच्या मधी ही संतुबाई बसली घोड्यावरी. कशी चार गावांच्या मधी ही संतुबाई बसली घोड्यावरी. एका बाजूला डोंगर दरी, दुसऱ्या बाजूला घारापुरी. एका बाजूला डोंगर दरी, दुसऱ्या बाजूला घारापुरी. कशी चार गावांच्या मधी ही संतुबाई बसली घोड्यावरी. कशी चार गावांच्या मधी ही संतुबाई बसली घोड्यावरी.
नमस्कार, कसे आहात सगळे? काल ॲक्च्युली माझ्या मामाकडे संतुबाईची यात्रा होती आणि आज आहे पालखी. Because of so many reasons मला काल जाता नाही आलं, पण मी आज नक्की जाणार आहे. आणि या ब्लॉगमध्ये आपण मामाकडे काय काय होते आणि पालखीमध्ये काय काय होते ते सगळं बघणार आहोत. सो आपल्या छोट्या मिनी व्लॉग्सला खूप जणांचा चांगला प्रतिसाद येतोय, तसंच आपल्या मोठ्या व्हिडिओजला सुद्धा तुम्ही सपोर्ट करा अशी माझी इच्छा आहे. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की पुढे पण शेअर करा, जेणेकरून बऱ्याच जणांपर्यंत पोहोचतील. तर माझी मावशी काल लवकरच गेली यात्रेला आणि आई आणि मी आज जाणार आहोत. आई तिकडने येईल, मी इथून जाईन. आईला पण कामं असतात, त्याच्यामुळं मग आम्ही नाही गेलो. आणि काल मला मामा पण बोलवत होता, पण मी नाही गेलो काल, आज जाणार आहे. दुपारी पण आता जेवायला बोलवलं आहे, पण मेडिकलला मी एकटा असल्यामुळं मला इथून हालता येत नाही आहे. तसं पण मी संध्याकाळीच जाणार होतो. नमस्कार गादीवाले,
नमस्कार. बोला की सर, काय म्हणता? झालं जेवण?
झालं जेवण? बरे आहेत ना?
एकदम मजेत बघ.
गाईज, मला ना तुमच्याकडून एक छोटीशी कंप्लेंट आहे. आपल्या चॅनलला व्ह्यूज बरे येतात, पण जेवढी जणं बघतात त्याच्यातल्या निम्म्या जणांनी तरी सबस्क्राईब केलं ना तर आपली जी यूट्यूब फॅमिली आहे ते अजून स्ट्रॉंग होईल. सो माझं एवढीच तुम्हाला विनंती आहे. वारंवार कधी मी तुम्हाला बोलत नाही की सबस्क्राईब करा, पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या एरियामधली जेवढी लोकं असतील तेवढ्यांपर्यंत आपली व्हिडिओ पोहोचेल. सो गाईज, आता मी निघालोय मामाकडे जायला. आईचा मला फोन आला होता आणि मला पिंटू दादा न्यायला येतोय. सो मग मी आता बसला वगैरे नाही जात, डायरेक्ट गाडीवर जाऊ मामाच्याकडं, कुमार मामाकडं, छोट्या मामाकडं बोलवलंय आणि सगळे तिकडेच जमलेत. सो त्याच्यामुळं मी आधी तिथे जाणार, मग त्याच्यानंतर चेंज करून पालखीमध्ये. आणि ऋषिकेश मला सोडायला आलाय.
सोडायला पण मामा कुठे आलेत आता?
येतोय ना मामा? नाही येतोय, पिंटू दादा येतोय, मावशीचा मुलगा.
घ्यायला ना, म्हणजे इकडे येत आहेत ना घ्यायला.
एक गार्लिक ब्रेड आणि माणसं किती आहेत मामा?
बाबा बाबा पंधरा लोक.
हो, तिकडं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा अनलिमिटेड.
मित्रांनो, मी आता आलोय मामाकडे आणि इथे सगळी जण बसलीत, खातायत. मामाने केले चिकन पकोडे आणि वजरी मटन केलं.
वजिरी मटन पण गेलाय.
अच्छा, मटन पण केलंय.
कलेजी भेटत संपला तो काय केलं?
हा, आम्ही खाल्ला सकाळी.
काय
संचित आपल्याला बऱ्याच दिवसानंतर भेटतोय. कसं आहे संचित? संचितचा आवाज बघ कसा चेंज झालाय. आई काय तुम्हाला रोजचीच आहे. हाय मावशी. मामा, मामाचं झालं इंट्रोडक्शन.
तू ब्लॉक मध्ये तू
ए
हाय पाणी पितो पाणी.
ही मावशी इकडे खाते, इकडे वहिनी बसल्यात. ही गोजिरी इकडे जवळ आहे, ऐकायला नाहीत. ये लवकर बोल.
ब्रिजर आहे ब्रिजर.
मामींनी आणलेले आहेत माझ्यासाठी आता चिकन पकोडे, जे जे की मी सकाळपासून खाणार होतो. चला, तू बघू नको माझ्याकडं. हे मस्त झाले तर खरोखर एकच नंबर. चटणी तर एक नंबर, अप्रतिम.
Order order.
कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर कुमार मामाला नक्कीच कॉन्टॅक्ट करा, कारण त्याचा अगोदर चायनीज होता, जसं की तुम्हाला प्रिव्हियस ब्लॉगमध्ये मी सांगितलंय. प्रिव्हियस म्हणजे अगोदरच्या नाही, भरपूर अगोदरच्या ब्लॉगमध्ये. तो आता लवकरच आम्ही एक ट्रेक करणार आहोत. हो ना?
पण पाय बरं होते.
काय झालं पायाला?
पाय पायांना त्रास झालाय, त्याच्यामुळे ट्रेकिंगला प्रॉब्लेम होत आहे.
गाईज या पकोडे बनवायला. एका बाजूला वजरी पण आहे. वा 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 वा, एकच नंबर. मी निघालो ऍक्च्युली मगाशी, पण इथे यांचा काय निघणंच होत नाही, टाइमपास भरपूर चाललाय. जेवून खाऊन सगळे निघतायत. आत्ताच ऑलरेडी साडेआठ वाजलेत आणि पालखी निघाली आहे गावातून. यांचं जेवणच होत नाही मगापासून, चला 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 चाललंय. किती वाजले यार.
देवाला या.
हो जेवा जेवा. मटन, वजरी, पकोडे, भाकरी, भात, सगळे आयटम्स, कांदा, लिंबू, पाणी, पत्रावल्या सगळं अवेलेबल आहे. सगळे जेवतात. हाय दिशा. मामाने कलर मारलाय घराला पालखीसाठी खास. हे मागे जे तुम्ही आता मंदिर बघितलं, तर यावर्षी इथपर्यंत पालखी नाचत येणार आहे. दरवर्षी इथपर्यंत नसते, म्हणून सगळीकडे पताका लावल्यात, लाइटिंग लावली आहे, अशी मला आईने सांगितलं. आता चला गाईज, तयारी वगैरे झाली आता आणि फायनली आम्ही साडेनऊ वाजता रात्री निघालोय जायला. उशीर झालाय ऍक्च्युली. जाऊया. हा मामा तीन नंबर.
हाय बोलायचं काय बोलायचं.
गाईज,
आणि हा त्याचा पोरगा. गाईज आम्ही मगापासून बराच वेळ झाला थांबलो इथं, पण प्रितेशला वेळ लागतोय. आणि वेळ का लागतोय ते सांग, विचारूया आपण वेदांतला.
तोंडावर दोन किलोची मेकअप करतय.
पोरीला भेटायला जायचं असेल यात्रेमध्ये.
हा.
यो आपला गडवीर, सह्याद्रीचा गडवीर आर्यवीर कुठे आहेत? आपल्या व्हिडिओ कुठे आहेत? येत का नाही व्हिडिओ आपल्या?
तू नाही पण नाही
नाही, तू जायचं एकटा, मजा करायची, मग तू मोठा झाला आता.
मी एकटा काय करत नाही, बारकाच.
आता मी व्हिडिओ घेतोय, हा वेदांत मला सारखा पुन्हा टेक घ्यायला लावतोय का बोलतो माझा चांगला नाही आला बोलतो.
हा.
आपल्या ब्लॉगचा कसा सीन आहे, एकदा टेक झाला ना पंधरा वेळा घेत बसत नाही, कारण वेळ नसतो आपल्याला, बिझी माणूस आहोत आपण. चला गाईज आता जाऊया पालखीला नाचायला. बघा इथून पालखी गेली आता, सगळे फटाके वगैरे इथं फोडलेत आधीच. आम्हाला इथे यायला ऍक्च्युली उशीर झाला आणि मी माईक पण आणायचा विसरलो, म्हणजे आहे घरी, मी आणला नाही सध्या तो सोबत, कारण इथं इथं पालखीमध्ये आवाज कमी येईल थोडासा, तुम्ही समजून घ्या. म्हणून मी जास्त काही बोलणार नाही आता, डायरेक्ट आपण पालखीचे सिनेमॅटिक्स बघूया.
ओके.
मागच्या कमानीला लाइटिंग बघा एकच नंबर गेली आहे, एकदम डोळ्यावर पडते. आणि आता गेट एकदम भारी झालाय कोपरचा, पहिले नव्हता असा, पहिले आताच बांधलाय, पहिले नॉर्मल होता. गाईज खूप जास्त लांब आहे आणि चालायला लागतंय आणि चालण्यातच मजा आहे. गाड्या वगैरे काय घेऊन, ही पोरं बोलू होती गाड्या घेऊन, पण गाड्या घेऊन नाही, चालत यायला जी मजा आहे ना तीच मजा आहे.
मला तर काहीच नव्हतं काय.
गाईज गाड्या बघा किती लागल्यात आणि ही पोरं बोलतात की काल
इथं काहीच नव्हतं. मी तिथं फोटो काढलेला, कोण नव्हतं इथं उभा.
आज पालखी आहे ना रे, पालखी असल्यामुळे जास्त गर्दी.
हा.
आकाश पाळणा दिसला. गाईज गर्दीच गर्दी, एकच नंबर गर्दी. आइसक्रीम आइसक्रीम पाँच रुपए में एक और दस रुपए में तीन, आप भी खाइए और अपने बच्चों को भी खिलाइए. पाहिजे का तुम्हाला? आमच्या दत्त जयंतीच्या पालखीत असायची, यात्रेला असायची उरणला, तिथं नसतात त्या.
गाव गव्हाण कोपर शेलघर शिवाजीनगर. गाव गावण कोपर शेलघर शिवाजीनगर. हा या चार गावांच्या वरी संतुबाई छत्र कृपेचा धरी. या चार गावांच्या वरी संतुबाई छत्र कृपेचा धरी.
गाईज लाईन खूप मोठी आहे, उभे राहिलोत लाईनीला आम्ही आणि आता दर्शन घेऊन डायरेक्ट आपण फिरायला जाऊ. गाईज आता बरीच जण मला कमेंट करतील की मटण खाल्लंयस आणि चाललंयस पाया पडायला, तर त्यांना एवढं सांगायचं आहे की देव मनात आहे, पोटात नाही.
श्रद्धा महत्वाची आहे, बाकी काय.
कशी चार गावांच्या मधी ही संतुबाई बसली घोड्यावरी, कशी चार गावांच्या मधी ही संतुबाई बसली घोड्यावरी. सत्य सांगतोय अनंत संतुबाई दावी ते दृष्टांत, सत्य सांगतोय अनंत संतुबाई दावी ते दृष्टांत. हा
गाईज, दर्शन झालं आमचा. अं, दर्शनाच्या जास्त फोटोलाच गर्दी होती, सगळ्यांचे कॅमेरे बाहेर होते, पण झालं दर्शन.
आली प्रचिती खरोखरी, भक्त सांगती हे किती तरी. आली प्रचिती खरोखरी, भक्त सांगती हे किती तरी. कशी चार गावांच्या मधी ही संतुबाई बसली घोड्यावरी, कशी चार गावांच्या मधी ही संतुबाई बसली घोड्यावरी. एका बाजूला डोंगर दरी, दुसऱ्या बाजूला घारापुरी. एका बाजूला डोंगर दरी, दुसऱ्या बाजूला घारापुरी. कशी चार गावांच्या मधी ही संतुबाई बसली घोड्यावरी, कश चार गावांच्या मधी ही संतुबाई बसली घोड्यावरी.
कसं वाटतंय? आपण करायचा का असा
चालेल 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 चालेल, रिस्क घेऊ.
घेतलाय मिंट मोजितो. मिंट मिंट
त्यांचे फॉलोअर्स बी आहे.
जास्त बर्फ नको मला. इकडे चाललाय पोटॅटो ट्विस्टर.
दिशा.
दिशा, दिशा आहे,
हा, दिशा आहे. हा, याच्यावर दिशा दिसते. इथं दिसत.
दिशा कुठे आहे?
ती बघ, ती बघ. हा,
ए, याचं वीस हजार आहे.
कोणतं?
कम.
दोन महिन्यात नाही
आणि टोपीवर मोदी.
भैयाचे वीस हजार सबस्क्रायबर आहेत. सबस्क्रायबर आहेत का फॉलोवर आहेत?
काय बताव?
गाईज मी काय कधी थंड पित नाही आणि बरेच वर्ष पिला पण नाही. एवढा थंड आहे ना का डोक्यात जाते म्हणून बघा.
भरपूर आता काही आता आधीच घासायला बसले काही तरी पिते.
सो गाईज आता आम्ही या बोटीत जाणार आहोत. पहिले बसलेलो मी, कुठं बसलेलो माहितीये काय? आठवत नाही. गाईज तिकीट काढलाय, किती रुपये रे तिकीट?
ऐंशी
ऐंशी. विचार कर दिवसाला किती जण बसतात. आपण पण टाकू चल पालण्याचा बिझनेस.
हजार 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 प्लस बसतात.
गाईज तास झाला लाईनीला उभा आहे, लाईनच नाही होत पुढं. सगळं याच्या मुलं, तुझ्याच मुलं.
माझ्या मुलं. मी काय केलं, मी तिकीट आणून दिले उलटा.
म्हणून मी म्हणून म्हणून मी पाळण्याना बसत नाही.
म्हणून पहिल्या दिवशी यायचा सगळ्या पाण्यात बसायला भेटतो.
काल पण एवढाच वेळ लागलेला. पैसा
गाईज मोजते मोजते पैसा फक्त. लय फुल बिझनेस, फुल बिझनेस. गाईज आम्हाला सगळ्यात वरती बसायचं आहे टोकाला, त्यासाठी आम्ही थांबलो. म्हणजे बरीच जण थांबलेत आमच्यासारखी.
आणि ते समोरचे थांबलेत, पुढे पुढे थांबलेत बघा. सगळ्यांना वरती बसायचं आहे, सगळ्यांना वरती बसायचं आहे.
बेकार पाऊण तास झालाय, पाऊण तास, पाऊण तास लाईनीला उभा आहे, पाऊण तास. विचार करा. म्हणून मला कंटाळा येते बसायला, पण ही लोक ऐकत नाही म्हणून म्हणून बसतोय. चला गाईज फायनली बसलो तो पण वरती टॉपला.
यो गाईस,
सगळ्यांच्या लाता मारून तुडवून बिडून आलोय सगळ्या. प्रीते प्रीतेश कुठे बसलो का?
यो बा यो बा प्रितेश भाई, यो बा प्रितेश. हे संचित चालीच आहे.
झाला झाला. कसा वाटला, कसा वाटला?
हा भाई मस्त मस्त, भारी भारी.
चला वरती पाऊण तास. गाईज आता ओरडून ओरडून आणि थंडे वगैरे पिऊन एकदम घसा बसलाय. आणि उद्या तर काय हालत होणार आहे.
हॅलो गाय, माझा आवाज बघा.
मी माईक नाही आणला, आवाज येत नसेल तुम्हाला. आता काय खायचं का आता?
काय
कुछ तो खाएंगे अभी. आणि प्रितेश आणि हर्षद हरवलेत यात्रेमध्ये, फोन करायला लागेल. बारा वाजले, वेदांतचा बर्थडे, हॅपी बर्थडे वेदांत.
thank you thank you.
हा चला बड्डे मग
आता आम्हाला सगळ्यांना पार्टी यात्रेमधून. चला
चला.
नाही मी तर आता पाण्यात बसवलो आता पार्टी.
पाण्यात तू बसवलास का म्हणजे?
मग मग त्याचे पैसे होते.
नाही
अच्छा.
ही गोटा बोलते काय? ए, नाही त्याचे पैसे.
आम्ही आता आलो रस प्यायला, उसाचा रस.
हल्ली मार्केटमध्ये उसाच्या रसाला खूप अ, भाव आहे, माहितीये का? दहा रुपये बोल. मित्रांनो, यात्रेतले गुलाबजाम एक नंबर असतात. अख्खी यात्रा शोधली पण गुलाबजाम काय भेटतच नाही. या वर्षी नाही बहुतेक. आणि अं, शोधतोय शोधतोय, इकडे सगळे खायचे स्टॉल आहेत. आम्ही चष्मा बघायला आलोत गाईज इथं. आणि आता इथून आम्हाला थंड्याची ग्लास घ्यायचे आहेत इथून.
मग चांगली निघतात ती.
काय बायकांचा संसारच नाही संपणार आयुष्यभर. चला, थंड्याचे ग्लास घ्यायला आली आई. हो हो, दो सौ नब्बे रुपये में छे ग्लास. आया आया, आईने ठेवला, किंमत ऐकून ठेवला. एकच भाव, नो बार्गेनिंग. काय नाही, आमची डील होता होता राहिली. आता वीस रुपयासाठी आम्ही डील घालवली.
वीस रुपये.
आता दुसऱ्या दुकानात आलो, आता बघूया बार्गेनिंग स्किल.
दारू पिवायला मोठा ग्लास
ही कशी आहेत कप भैया? भैयाजी, ही क- क- झाली डील, डील फिसकटली.
दारू पिवायला ग्लास नाही का मोठा? दारू पिवायचा, दारू पिवायला.
दारू, हा बघ दारूचा दारू.
दारू नाही प्यायची, मद्यपान हानिकारक आहे.
हे कसा ग्लास ग्लास कसा?
ओ भाभी ले लो, ढाई सौ रुपये लगा देता हूँ, ले लो. अरे दो सौ रुपये खरीदी भी
एक ग्लास कैसा? ए भैया ग्लास कैसा?
वो चार सौ रुपये जोड़ी, साढ़े तीन सौ रुपये जोड़ी.
जोडी आहे.
अरे पण नाही, क्वार्टर नाही पिणार मी, नाईन्टीच पिणार आहे. नाईन्टीची प्राइस शंभर आहे ना, चारशे नाही नाही यो माग परत नाही पटणार नाही हो.
नाही पटला नाही.
शंभर रुपयाची नाईन्टी ते चारशे रुपयाच्या ग्लास मध्ये पिवायची चुकीचं आहे.
नहीं दो सौ ही है भैया जी.
आणि डील झालेली आहे फायनल.
दोनशे वीस मध्ये
दोनशे वीस मध्ये डील फायनल. ओ कडक कडक नोटा.
दोनशे वीस मध्ये डील झालेलं फिक्स भैया दोनशे वीस.
चला दिशा, किती रुपयाची शॉपिंग केलीस?
पाचशे पर्यंत गेले.
चल बापाचा हजार रुपये संपवलं असेल.
हजार रुपये तरी चालेल.
आता आम्ही खेळणी घेतो ना, खेळणी
जेसीबी आहे, लोडर आहे, या पाच सहा गाड्या आहेत, मिक्सर पण आहे. ऍक्च्युली मी कंपनी टाकते नवीन घरात परिवारासाठी, इंटर घरात एंटरप्राइजेस सॉरी.
घरात एंटरप्राइजेस.
तर सहा गाड्या आहेत. बाय कितीला? शंभरला सहा गाड्या आहेत. काय करू,
बघ फायदाच फायदा होईल, विचार कर. बघ विचार कर, एवढ्या गाड्या तुला शंभर रुपयाला भेटतात. I I I I I I
घरात चार माणसं आहेत, गाड्या सात, दोन गाड्या राहतील, पेट्रोल परवडणार नाही म्हणून ठेवते खाली.
गाड्या. सो गाईज आम्ही आता ऑटो रिक्षामध्ये आठ जण चाललो आणि काल नऊ जण गेलेली.
एकशे साठ.
विचार करा कशी बसलो. बघा बघा, हे थांब रे बाबा, उडवशील. गुर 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 गुर. रात्रीचा दीड वाजलाय, दीड. सकाळी कामाला जायचंय. Bye bye. तर मित्रांनो मी आता घरी आलोय आणि आपली पालखी झाली, खूप मजा आली. ब्लॉग एंड करायचा करायची वेळ आली आणि मी खातोय ओल्या नारळाचा लाडू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि सबस्क्राईब करून ठेवा चॅनल. बाय.